पूर्वीनं काय सोडवलं तर 25चा वर्ग सोडवला, पण तो तिच्याकडून चुकला, एक हातचा घ्यायचा राहिला आणि उत्तर ते पूर्ण चुकलं. तुम्ही स्कॉलरशिपची एक्झाम देणार आहात, उत्तर चुकलं तुमचं, भले तुमची एक स्टेप चुकली तरी तिकडे तुम्हाला झिरोच मिळणार आहे, बरोबर आहे. आता मी तुम्हाला माझ्या ट्रिकनं सांगते आपल्याला काय करायचं आहे. 25चा वर्ग करायचा. 5चा वर्ग आपल्याला माहिती आहे. 5चा वर्ग किती?
25.
हे आपल्याला पडदिशी येते. हा, यानंतर आपण काय करायचंय, 2च्या पुढची संख्या कोणती आहे? 2च्या पुढे येणारी संख्या 3.
3.
या 2 आणि 3चा गुणाकार केला, उत्तर किती आलं? उत्तर किती आलं?
625.
आपण स्कूल मेथडने सोडवलेलं, त्याला लागलेला वेळ, त्यात झालेली चूक आणि माझ्या ट्रिक्सनुसार आपण केलेलं गणित, ह्याला किती वेळ लागला? समजवताना मी तुम्हाला थोडासा वेळ लागला, बरोबर. आता यात समजलं तुम्हाला काय करायचं असतं? 5चा वर्ग पहिला लिहून घ्यायचा आहे तसा, आणि ही जी दशकस्थानी संख्या असते तिच्या पुढची संख्या घेऊन त्या दोन्हीचा गुणाकार आपण खाली लिहायचा. कळलं? ठीक आहे सर.